हॅलो, हाय, नमस्ते, नमस्कार. मी आहे Poonam and welcome back to my channel. कसे आहात सगळे? मस्त मजेत ना? आम्ही पण मस्त मजेमध्ये आहोत. आज एकतीस डिसेंबर आहे. सगळ्यांचा काही ना काहीतरी पार्टीचा प्लॅन असतो. मेन म्हणजे असतोच, गावी असतो तर थोडंसं वेगळ्या पद्धतीने आम्ही छान म्हणजे तो पार्टीचा प्लॅन केला असता, थोडं शेतामध्ये किंवा टेरेसवर जाऊ वगैरे जाऊन. पण इथं एवढं काय पॉसिबल नाही होत नाही, घरीच होणार आहे, कारण बायांना वगैरे घेऊन बाहेर एवढं जाणं काय पॉसिबल होत नाही. आपण सिंगल असतो तर वेगळी गोष्ट होती. सो म्हटलं आज पूजा वगैरे पण येणार आहेत, सो आमचा थोडासा काहीतरी प्लॅन ठरलेला आहे. सो मी त्यांना लवकर या बोलली होती, पण ती बोलली की थोडंसं दुपारनंतर येतो. मग चिकन यांना म्हटलं की यांना सुट्टी नाही होती, सो यांना म्हटलं की तुम्ही सकाळीच मला चिकन वगैरे आणून देऊन जावा. जर त्यांनी दुपारपर्यंत आले तर मी छान दुपारी त्यांच्यासाठी चिकनचा बेत करते. आता चिकन सोडून दुसरं काय करणार मुलांना घेऊन ना. सो म्हटलं चिकनच बनवू, बघू जर संध्याकाळी काय वेगळं करायचं ठरलं तर ते नंतर बघू, पण फक्त मला चिकन तेवढं आणून द्या. सो हे मला चिकन आणून देऊन गेलेले आहेत. सो मला ते मॅग्नेट करायचं आणि मला असं वाटतं की गावी जसं सिम्पल झणझणीत आपण सुकं पातळ चिकनचं करतो ना, म्हणजे आई वगैरे करताना त्या टाईपमध्ये मला करायचं आहे. त्याच्यामध्ये एवढा मसाला पण नसतो, पण एवढं टेस्टी आणि छान लागतं ना, म्हणजे त्याची चवच वेगळी असते. सो त्या टाईपमध्ये मी करणार आहे, जसं सेम आई वगैरे करते तसं. सो ते आता मी थोड्या वेळानं मॅग्नेट करेन. आणि मेन म्हणजे ना दोन हजार चोवीस कसं गेलं काही समजलं नाही आहे. आपले बरेच असे प्लॅन असतात की दो ह्या वर्षात आपल्याला हे हे करायचं आहे, पण काही कारणामुळे ते सक्सेसफुल नाही होत. सो नाही झालेले प्लॅन हे आपण दोन हजार पंचवीसमध्ये करायचं प्रयत्न करायचा प्रयत्न केलं की नक्कीच ते होतात. सो मीही माझे काही प्लॅन होते ते दोन हजार चोवीसमध्ये नाही झालेले आहेत, ते मी येणाऱ्या वर्षामध्ये पूर्ण करण्याचा नक्की प्रयत्न करेन. बरेचसे असे प्लॅन असतात आपले की ते होत नाहीत, म्हणजे आपण त्याच्यासाठी भरपूर प्रयत्न करतो पण ते होत नाहीत. सो काही नाही, एवढं टेन्शन नाही घ्यायचं. येणाऱ्या वर्षामध्ये आपण ते छान त्याच्यासाठी प्रयत्न करायचं, ते नक्कीच पूर्ण होतील. सो चला ह्या आशेवर आता नवीन वर्षाची सुरुवात करायची आहे. गेलं ते वर्ष विसरून जायचं, त्यामध्ये खूप काही म्हणजे काही आपले छान हॅपी मोमेंट असतात, काही सॅड मोमेंट असतात, पण नवीन वर्षामध्ये आपण ट्राय करायचं की हे सगळं छान होईल असं. सो चला आजचा हा ह्या वर्षाचा लास्ट दिवस आहे आणि माझा हा ह्या वर्षातला लास्ट ब्लॉग असेल. येणाऱ्या वर्षामध्ये मी ही छान छान ब्लॉग घेऊन येईन तुमच्यासाठी. आणि आता विहान झोपलेला आहे. आणि मेन म्हणजे ना मी संध्याकाळी ऑमलेट बनवत होते आणि त्याला थोडंसं काकेमध्ये घेतलं होतं मी. आणि काय झालं, तो मी जोपर्यंत ऑमलेट वगैरे टाकेपर्यंत तो खालतीच होता, पण नेमका परतायच्या टायमिंगला तो खूपच रडायला लागला. म्हणून मी थोडंसं काकेमध्ये घेतलं त्याला आणि काकेमध्ये घेऊन ते ऑमलेट परतताना ना साईडचं थोडंसं तेल असतं ते त्याच्या पायावर उडालं. सो मला तेव्हा ते काहीच समजलं नाही, थोडंसं हां हां फक्त केला त्यानं. मला वाटलं असं असंच नॉर्मल, मग मी बघितलं त्याला थोडं लगेच पटकन ते ओळखत नाही. सो नंतर मी आत्ता सकाळी आंघोळ घालताना बघितलं तर थोडं थोडंसं त्याच्या पायावर दोन ठिकाणी असं रेड रेड झालं आहे. सो तुम्ही प्लीज काळजी घ्या लहान बाळांना वगैरे घेऊन असं आपण किचनमध्ये कामं नाहीच केली पाहिजे. शक्यतो मी त्याला घेऊन फोडणी वगैरे असं काही देतच नाही, पण मला तर वाटलं जस्ट मी प परतत होते ते ऑमलेट आणि त्याच्या अंगावर थोडंसं तेल उडालेलं आहे. सो मीही इथून पुढे काळजी घेईल आणि तुम्ही जर बाळाला घेऊन करत असाल तर प्लीज काळजी घ्या, कारण थोडी थोडी चूक म्हणजे आपल्यासाठी खूप महागात पडू शकते. आणि बरंचसं ह्या चार दिवसामध्ये तो बरंचसं पडलेला आहे. काल टेरेसवर गेला तेव्हाही पडला, थोडंसं नाकाला खरचटलं आहे, इथं लावून घेतला, इथं लावून घेतला, म्हणजे एवढ्या दिवसात मी त्याला बिलकुल काही लागायला देत नव्हती, तेवढं ह्या चार दिवसात त्यांना लावून घेतलेलं आहे. सो ब लहान मुलांची भरपूर अशी काळजी घ्यावी लागते. आपलं एक थोडंसं दुर्लक्ष त्यांना खूप हे होऊ शकतं. सो मीही त्याची आता इथून पुढे थोडी जास्त काळजी घेईन. सो तुम्हीही घ्या. मी दाखवते त्याला थोडंसंच लागलेलं आहे, पण तेलाचं कसं थोडंसं चुरचुरतं, तो एवढा काही केला नाही आहे, पण मे बी त्याला चुरचुरत होतं असेल. हे बघा इथं थोडंसं तेल उडालेलं आणि इथं, आणि ते कसं पटकन ओलं असताना लगेच दिसलं नाही मला. रात्री कसं लगेच पटकन दिसलं नाही, सकाळी जेव्हा आंघोळ घालत होते तेव्हा मला दिसलं. सो प्लीज तुम्ही ही काळजी घ्या. एवढं जरी असेल तर त्यांची स्किन खूप नाजूक असते. मीही आता इथून पुढे काळजीच घेईन. सो हे एक किलो चिकन आहे, स्वच्छ धुवून घेतले मी. त्यामध्ये काय करते मी, थोडीशी अगोदर हळद टाकते, त्यानंतर इथं मी लाल तिखट थोडंसं टाकते, थोडंसं मीठ पण मी आताशी थोडंसंच टाकत आहे. त्यानंतर इथं हा माझ्याकडे सुहानाचा चिकन मसाला आहे, ह्याचं एक पॉकेट मी आत्ता घालते, बाकीचं राहिलेलं मी नंतर घालते. आणि इथे हे आलं लसूण पेस्ट आहे. सो आता हे सगळं घातले मी, फक्त मी आज एवढंच घालणार आहे, कारण जसं गावी बनवतात ना तसं मला बनवायचं आहे. सिम्पलमध्ये पण खूप टेस्टी लागतं ते. सो हे थोडंसं मी एकत्र मिक्स करते आणि ठेवून देते. छान मॅग्नेट होईल हे सगळं त्याच्यामध्ये गेलं ना की खूप छान लागतं चिकन मग. सो इथे हे छान थोडंसं मी सगळं एकत्र करून घेते, त्याला व्यवस्थित जे आलं लसूणची पेस्ट आहे ना ती लागली पाहिजे. सो इथे हे छान मी मिक्स करून घेतलेलं आहे, आता हे साईडला ठेवून देते मी. निर्विघ्न आलेला आहे आणि विहान गेलेला आहे मावशीकडे.
हो दादा, दादा, पिलू, दादाला घेऊन जाऊया.
निर्विघ्न बघ कसं
हम्म घेऊन जाऊया.
काय हवं तुला? पाय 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 आलेले आलेले, काय हवं
अरे बापरे, बस सगळी खेळणी घेतला ना दादाने तुझी.
बघ दादा,
हा काय
दादाने घेतलं तुझी खेळणी.
सगळी खेळणी घेतला, सगळी घेतली घेतला.
हे बघ हे बघ हे बघ बघ, गाली घेऊन आला दादा, तुझी गाली घेऊन खेळायला लागलाय. आले
आले वा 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 पिपी.
दादा बघ तुझी गाली घेऊन खेळायला लागलाय बघ, हसायला लागले.
हा
त्याला काय नाही एवढा का घेतलेलाच.
अय्या, तुला काय? अगं बाई बाई.
बाई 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 बाई, काय घेतलास तू?
दादू काय म्हणतोस दादू? आचे आचे
अच्छा, माझे
तू काय आता या नाही बघितला, आता एकच मागू नका म्हणजे झालं.
असं करायचं बाळा ते बघ.
तो येऊन पोचायच्या अगोदर दोघांची भांडणं, दोघांनाही एकच गाडी हवी आहे. काय तू रोज तिथं पडताच विहान खेळत नाहीस की?
काय रे गणू भैया? हं?
हं?
दादाकडे काय करायलास?
आता दादाने घेतला की तुला लगेच पाहिजे असेल तर बघ दादा घाबरायला लागलाय तुला.
तो किती मोठी असते का?
गणू काय
नाही.
काय
गणू? अं, नाही घे नाही घेत घेत नाही की घेत नाही
नाही
नाही घेत खेळतो असं.
ए त्याला त्याला बघू ते धरून उठतोस बघ त्याला.
पिक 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 pack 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 pack.
हे बघ दाजींकडे
हे काय रे?
<laughs> बाय तुझी सॉक्स कडे येतात.
काय रे? अरे हे कुठे गेलं? तुझ्या अरे हे
हा.
मी tikki अगोदरच बनवून ठेवले होते, आता फक्त हे मी डीप फ्राय करत आहे इथं. हे बघा, हे दोन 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 आता हे छान तळून घेते.
काय दादा घेत नाही, दादा गाडी घेत नाही.
याच्यामध्ये आत सगळं चीज घातलेलं आहे आणि बटाटा आहे.
दे दादू, गणू, दे दादाला.
सो इथं मी हे तळलेले आहेत बघा, खूप छान झालेले आहेत हे. घ्या नो घेवा. हो चमक्या काय सुसू केल्या
अरे वा.
हम्म.
त्याला हवा आहे ते अगोदर त्याला
हम्म, जरा तुला तुला तिखट नाही ना? तिखट आहे
बघ खाऊन मी बघितलं ना अजून.
ते टाक, कुठे गेलं? कुठे कुठे टाकली?
आतमध्ये.
हे बघ, हे बघ ह्याला असं चटपटीत पाहिजे.
ते टाकते. खाते, असं खाते.
बस छान आहे, मस्त आहे.
चांगलं झालंय,
हम्म, मस्त आहे,
काय रे ते हे टाकलं
घ्या की त्याची इथं.
मस्त आहे.
हे श्वासवर पडेल, इकडे श्वास ठेवलं.
बसा खाली.
चटणी हे घ्या, सॉस वगैरे झालेला आहे. थोडा वेळ आराम करून आता आम्ही हे जेवणाची तयारी करतोय. सगळ्यात अगोदर तर मी इथं जिरा राईस बनवून घेत आहे. राईस अगोदर करून ठेवला की मग बाकीचं पटकन करता येतं. सो मी अगोदर राईस बनवून घेणार आहे. विहान चल तिकडं. सो इथं हा भात होत आलेला आहे आणि इथे पूजा पुऱ्यांसाठी पीठ मळत आहे. हे मी आता इथे चिकन फोडणी देणार आहे, म्हणजे पटपट पटपट आमचं सगळं जेवण लवकर होईल म्हणून याच्यासाठी आम्ही गडबड करतोय थोडा.
आणि
ह्यावेळेला मी चिकनची रेसिपी शेअर करत नाही कारण खूप गडबड झाली असती, म्हणून मग म्हटलं की आपण नॉर्मली मी दाखवत आहे. नेक्स्ट टाईम कधी खूप टाईम असेल तेव्हा ही चिकनची रेसिपी नक्की शेअर करेल. ह्या पद्धतीनं केलं ना की खूप छान लागतं, जसं सेम गावी वगैरे ह्या पद्धतीनेच बनवतात, पण टेस्ट खूप छान येते. सो त्यानंतर चिकन वगैरे शिजल्यानंतर मसाला वगैरे बनवून घेतला आणि मग इथं मी ही चिकनची आमटी बनवली आहे. त्याचबरोबर साईडला इथं मी सुक्कं चिकनचं सुक्कं असं फोडणी देऊन घेतलेलं आहे. सिम्पलमध्येच बनवले पण टेस्टला खूप छान लागतं हे. आता बाकीचं जेवण आवरलं आहे, लास्ट आम्ही फक्त पुऱ्या बनवत आहोत. <laughs> मम्मा काय मम्मा आहे की मम्मा?
हा तुला घेऊ हा ये ये.
हे हे बघ मुद्दाम करते, हे मारायला लागले बघ हे.
ये बाहेर.
तुझा बा काकांकडे हो गडी बघ जाऊन कसा बसलाय,
नाही ग नाही ग, काय झालं?
गप बस.
चाम्याव बोलूया चाम्याव. नाही मला कर मग मला कर मला कर.
काहीतरी म्हणा लागले ते. हो जेवण वगैरे बनवून झालेलं आहे आणि थोडं निवांत त्यांच्याबरोबर आम्ही सगळी मस्ती करत बसलेलो आहोत.
तू टाक तू टाक.
तो बॉलने वगैरे खेळत आहे, त्यांचं काही खरं नसतं एकत्र जमले की नुसता मस्ती मस्ती आणि मस्तीच चालू असते.
अरे बापरे पडलं खाली. ओ थांबा म्हणजे
बॉल पाहिजे हां मावशी म्हण, मग बॉल देते. मावशी म्हण, मावशी म्हण, मावशी म्हण, मावशी म्हटलास तरच देणार मी.
दे म्हण बा दे म्हण दे म्हण.
अले ले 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 खुश खुश खुश. मावशी बोल.
अरे
आ परत टाकलास, परत टाकलास. हां थांब देते. दिसक्या टाक माझ्याकडे, टाक टाक. अले ले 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 ले. पाठीमागे कल ग त्याला, पाठीमागे कर. हां पाठीमागे हो. हां टाकू. हां थांब टाकते, घे. हां टाक माझ्याकडे.
अरे बापरे इथेच पडल्या.
अले ले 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 ले. गेला गेला. आता कोण देणार आम्हाला बॉल? कोण देणार? मम्मा देणार तुझी बॉल आम्हाला. हां ठीक आहे.
आ.
आले ले कॅच कर, कॅच कर बिरू. हो बघ गडी, हो काकाची मांडी आज सोडेना झालाय गडी.
अयो.
आले ले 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 ले.
अरे बापरे बापरे.
अच्छा.
आते अच्छा.
आया.
I I I I I नाही गे बाळा, सॉरी.
अगो बाई ग.
नाही तर बॉल लागे नाही खरं.
मामा माझी माझी इथं इथं माझी.
एकटा आहे. सॉरी सॉरी. हा इथे ना आता कळाली टेस्ट नाही म्हणतोय.
घेऊ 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 घेऊ.
नको बस नको.
खा की, खा ना, खा.
तेव्हा की तेव्हा गणूबाई झाल्या
हवाय ना?
काय अपघात
तेव्हा गणूबाई झाल्या.
नको नको झालं आता. नको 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 नको.
खा की खा, हवा होता ना तुला, खा ना मग.
माझे बघ ना काय खाते ते बघ लिंबू. अरे बापरे बापरे.
नको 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 म्हणतोय.
बस. नको म्हणे आणि
हा चल ये मग, त्यांना जीव दे.
मला
बस का?
नको नको नको. तू सारखं दादाला मारायला लागलास, फटके दे ना मी तुला.
बॅट घेऊ काय बॅट?
दादाला मारशील तर.
हा
या झोपून टाक बाळा.
शेंबड कुठलं मारूया तुला आता मारणार.
मम्मा मारायला लागले, तू पण मार बाय जरा, मार दादाला, हात कर.
दादा मारूया आई
तुला मारायला लागलाय ना सारखा, हात कर, हात कर तू. मग मा शानू या.
ते नाही मारणार कसं काय माहिती.
हा पागे पागे पडतात.
परत तुला
जास्त ढकलू नको ते.
मारते का परत?
अरे काय नाही करणार दादू, काय नाही करत दादू, काय नाही करत.
फोटो
वीस नाही मला दोन मिनिटं घेतलं तरी मा बघ. बाळ तसं नाही करायचं. हे बघ हे बघ. हा
ए पायावर घालील.
बाबू दादाला एक देवा.
त्याला एक दे दादाला.
हा घे बा, हा घे.
बॅट घेऊन येते, घेऊन या. हा या तुला लावूया.
हे बघ, हे बघ मंगळ.
तिकडे तिकडे ती बघ, ती ती वाली.
आले बापले बापले.
ते बघ दादून लावला, दादून.
हा परत परत तुला तुला
हे आलं बघ.
ते हे.
लय कौतुक
तुला आता खरंच बॅट घेता बघ. हा
मारते हा मावशी दादाला तसं केलास तर.
तेवढंच ते आठ दिवस गावाकडे आला तुला. हा
आता देतोय घे ग, देतोय देतोय.
नको दादा तुझ्या.
<laughs> तेव्हा केवढा खुश झाला.
मी ढकलते ते.
थांब ढकल.
ती लावशी.
इथे यांची नॉनस्टॉप मस्ती अशी दोघांची चालूच होती. सो आता हा ब्लॉग मी इथंच एंड करते. भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Bye bye.